नमस्कार, मी श्वेता होनराव कामठे. आज पुणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त श्री विकास ढाकणे साहेब यांच्या बदलीची बातमी अतिशय सरप्रायझिंग आहे. त्यांच्यासारख्या कार्यक्षम आणि अभ्यासू व्यक्तिमत्वाची अशा प्रकारे बदली होणं हे आक्षेपार्ह आहे. गेल्या काही वर्षापासून आपल्याला माहिती आहे की कात्रज कोंढवा रोड हा मृत्यूचा सापळा म्हणून ओळखला जायचा. आज तो प्रकल्प त्यांनी हाती घेऊन त्याच्यात गती आणण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. असे अनेक प्रकल्प त्यांनी हाती घेतले आहेत, पण ते अजून अपूर्ण आहेत आणि त्यांचा कालावधी पूर्ण झाला नाही तरी पण अशा प्रकारे त्यांची बदली होणे हे कितपत योग्य आहे? मला निवडणूक आयोगाने हा जो निर्णय घेतला आहे त्यांच्या बदलीचा, एक पुणेकर नागरिक म्हणून मला राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री व पुण्याचे पालकमंत्री यांना विनंती करायची आहे की आपण त्यांना सूचना द्यावेत व त्यांच्या या बदलीवर फेरविचार व्हावा आणि त्याच्यावर लवकरात लवकर स्थगिती देण्यात यावी.